नमस्कार, माझं नाव आशा बाबासाहेब कांबळे. माझं पद घरकाम महिला सभा, जे धुणे भांडेवाले, साफसफाई महिला, अंगणवाडी सेविका आणि आत्ता सध्या नगरपालिकेत जे पद फेरीवाली निवडणूक झाली त्याच्यात मी निवडून आलेले आहे आणि सदस्य पालिकेचे आहे. तर जागतिक दिना महिलानिमित्त मी काही सांगू शकते महिलांविषयी की आता जे आहे महिला त्या पूर्ण सुरक्षित नाही आहेत आणि कष्ट हे त्यांच्या आयुष्यालाही आहेत. फेरीवाल्यांचं असं झालं, लॉकडाऊनच्या नंतर जे काम महिलांचं बंद पडलं ते झालं, नंतर त्यांनी धुणे भांडी जी कंपनी आहेत, बाकी हॉस्पिटलमध्ये जात होत्या साफसफाई, हे पूर्ण काम बंद झाल्यानंतर त्यांनी एकच पर्याय शोधला की भाजीपाला हा गरजू आहे आणि तो विक्री पाहिजेच, म्हणून त्यांनी भाजीपाल्याचे कुठेतरी आपले स्टॉल लावले, हे लावले. पण पालिकेने ते अतिक्रम आता पण त्यांना लायसन दिलेले आहेत, पूर्ण त्यांचे लायसनचे जे अमाऊंट आहे ती पण घेतलेली आहे 1400 रुपये. सगळ्या पद्धतीने त्यांना स्थानिक आहेत, तुम्ही सगळं आहेत व्यवस्थित सांगूनही एवढे इलेक्शन झालंय तरी पण त्यांच्यावर अत्याचार आहे. त्यांचे माल अक्षरशः त्याच पाटे उठतात, मुलांचं आवरतात आणि मार्केटला जातात. माल आणल्यानंतर त्या असं माल ठेवल्यानंतर ते मालाची उद्ध्वस्त करतात. सगळ्या बाजूने असं महिलांचं अत्याचार आहे. जे आता धुणे भांड्यावाला जातात, सुरक्षित नाही आहेत महिला, त्यांच्यावर अत्याचार होतात. मुलं बाळ शिक्षणासाठी आणि महिला हे आपलं मजुरीसाठी जातात, पण त्या जायचं कशातनं, बसमधनं आता मुलं धोका आहे, कोणाच्या घरात डायरेक्ट गेल्या पुरुष माणूस कसे आहेत, कुठल्याही बाजूने आता महिला अजिबात हे नाही आहेत. असं सांगणं आहे माझं सरकारला की महिलांसाठी असं मॅप बनवा किंवा एक कॉलिंगचं हे करा की जिथं जाताना तुमच्या मोबाईलमध्ये हे ठेवा, जसं आपण मेसेज एकामेकाला पाठवू शकतो असं काहीतरी साधं त्यांना द्या की त्यांना असं संशय किंवा कुठल्या बाजूने हे झालं तर त्या कॉलिंग करू शकतात, असं काहीतरी त्यांना सुविधा द्या. अत्याचार हे 1500 रुपये आपल्याला देतात बहीण लाडकी म्हणून, हे न देता तुम्ही महिलांच्या एखादं सुरक्षेचं साधन बघा. त्यांना कुठलं तरी डिपार्टमेंटची त्यांचे नाहीये पण त्यांचे जे शिकणाऱ्या मुली आहेत जेव्हा त्यांना ज्या वडिलांना त्या चालल्यात, लव्ह मॅरेज करतात, त्यांच्यावर अत्याचार होतात, मुलं फसवतात, कॉलेजमध्ये असताना त्यांना काहीतरी हे दाखवून लग्न करतात, त्याच्यानंतर त्यांचं आयुष्य होतंय. असं माझं म्हणणं आहे की सरकारने त्यांना त्यांच्या मुलींना अशा मुलींना वेगळ्या यांना जाण्याऐवजी तुम्ही पालिकेचे डिपार्टमेंटचे त्यांना हे असतील ट्रेनिंग असेल त्या द्या, याचे आपलं जे अत्याचार होणार नाही, कराट्याचे असतील किंवा याचे असतील, जे असं असेल त्याच्यासाठी ते द्या. हे 1500 रुपये किंवा हे नकोय. खऱ्या अर्थाने त्यांना सुरक्षा आणि आहेत अशा मुलांना हे द्या की जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी हे करा की न करता हे जातील. आता अनुभव येते आमच्याकडे रोज असे केसेस येतात की नंतर लग्न करतात, नंतर मुलं सोडतात, का तर त्यांच्या घरातली परिस्थिती, वडील नसतात, आई असती फक्त, त्यांचं हे बघून सगळ्या बाजूने त्यांना हे करतात. आता कालच घटना घडली आपल्या स्वारगेटमध्ये, बसमध्ये फक्त हाय म्हणून सगळे झोपलेत आणि तुम्हाला आम्ही सुरक्षित पोचू असं म्हणून त्यांना बसमध्ये त्या लेडीजवर एकदा नाही तर दोनदा बलात्कार झाला. आणि नंतर ती तक्रार आल्यानंतर आपण जेव्हा चौकीला जातो FIR दाखल करायला हे तर आपले डिपार्टमेंटचे बंधू असतात, तर ते म्हणतात की तुम्ही इतका काळ गेल्यानंतर येतात, NOC हे ताबडतोब यायचं, हे करायचं. त्या महिला त्या परिस्थितीत नसतात तेव्हा त्या घाबरलेल्या खूप असतात. असं काय होतंय की त्यांना अत्याचार करून नंतर कुठेतरी मारून टाकलं जातंय, हे जातंय, भीती असते पोटी, हे असते, त्याच्यामुळे त्या सुरक्षित कुठल्याच बाजूने नाहीये. त्याच्यासाठी आम्ही म्हणतो जे आम्ही लॉकडाऊनमध्ये काळामध्ये महिलांसाठी जे कष्ट करणारे आहेत, इतर कष्ट न करता त्यांना आम्ही साधन दिलं आहे.